नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक वेगळा पदार्थ बनवलेला आहे. ब्रेड रोल्स बनवलेले आहेत, बघू शकताय मस्त कुरकुरीत क्रिस्पी आणि चटपटीत असं बनवलेलं आहे. आपण सॉससोबत सुद्धा याला खाऊ शकताय, असंचही खायला खूप टेस्टी लागतात हे ब्रेड रोल्स. थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं किंवा झटपट पद्धतीनं बनवलेत म्हणू शकता याला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. मुलांच्या डब्यासाठी किंवा चटपटीत कधी नाश्ता संध्याकाळचा करावासा वाटला तर अशा पद्धतीचा नाश्ता बनवू शकताय. तर इथे मी आता मसाला बनवून घेणार आहे सर्वात अगोदर. तर हिरवी मिरची घेतलेली आहे, धने घेतलेले आहेत 1.5 चमचा, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत 2 आणि जिरे घेतलेले आहेत पाव चमचा. तर आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे जिन्नस आपल्याला. आणि हिरवी मिरचीचाच मी वापर केलेला आहे म्हणून मी हिरवी मिरची जास्त टाकलेली आहे. लाल तिखट वगैरे मी वापर करणार नाही लाल तिखटाचा वगैरे. तर आता याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बारीक वाटलंही जाईल आणि चवही छान लागेल याची. तर आता याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं वाटून झालेलं आहे. याला बाजूला ठेवून देऊया. इथं मी बटाटे घेतलेले आहेत. आता तुम्ही कितपत बनवताय त्याच्यावर अवलंबून आहे. मी आता अर्धा किलो बटाटे घेतले होते. तर आता हे बटाटे उकडून घेतलेले आहेत मी आणि आता याला मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळेच बटाटे असे मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे मॅश करून झालेले आहेत, बघू शकताय. तर आता इथं मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. याच्यामध्ये 1.5 पळी तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. सर्वात अगोदर आपण बटाट्याची जे आतली स्टफिंग असते किंवा भाजी म्हणू शकते थोडक्यात, तर ती बनवून घेणार आहोत. तर बघू शकताय मी इथं 1.5 पळी तेल घातलेलं आहे, पाव चमचा इतकं जिरं, पाव चमचा इतकं मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी मस्त तडतडली की मग याच्यामध्ये कांदा कापून घेतलेला आहे. कांदा घालणं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल, पण मला आवडतो म्हणून मी घालून घेतलेला आहे. तर बघू शकताय 1 ते 2 मिनिटात आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त रंग येऊ द्यायचा नाही कांद्याला आपल्याला. तर बघू शकता इथं आता 1 ते 2 मिनिटं परतून झालेला आहे, हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मी सगळंच वाटण याच्यामध्ये टाकत आहे कारण बटाट्याचं प्रमाण जास्त आहे, अर्धा किलो बटाटे आहेत माझे, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्तच वापरत आहे. चटपटीतपणा येतो या मसाल्याने भाजीला. तर बघू शकताय याला पण 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचं आहे मसाल्यांना.
बघू शकताय 1 ते 1.5 मिनटं झालेलं आहे. आता इथं हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला. एक पाव चमच्याच्या जवळपास हळद टाकून घ्यायची आहे. आणि आता बघू शकता इथं मी बटाटे जे मॅश करून घेतलेले आहेत ते बटाटे याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आत्ताच मिठाची टेस्ट थोडीशी भाजी खाऊन बघायचं परतून झाल्याच्या नंतर, म्हणजे आता जर कमी जास्ती वगैरे वाटलं तुम्हाला मीठ तर तुम्ही परत घालू शकताय आणि एकजीव करू शकताय. तर आत्ताच बघून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे भाजी आपली पूर्ण. एकजीव झाल्याच्या नंतर आता इथं मस्त कोथिंबीर कापून घेतली होती मी, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये, एकजीव करून घ्यायचं आहे परत. तर अप्रतिम चवीची आता मधली स्टफिंग जे असते ब्रेड रोलमधले ते झालेली आहे म्हणू शकताय. तर आता आपण याला 1 ते 2 मिनटं परतून झालं की याला एका ताटामध्ये थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. बघू शकताय ताटामध्ये काढून द्यायची, पसरवायची आणि फॅनखाली मी थंड करून घेण्यासाठी ठेवून देणार आहे. तर आता आपण इथं दुसरी तयारी करून घेणार आहोत. आता आपण ब्रेड घेतलेले आहेत इथं. तर ब्रेडचे जे आजूबाजूच्या कटा आहेत किंवा कडा आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. जो ब्राऊन कलरचा भाग आहे तो कापून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायचा आहे म्हणू शकताय. जो ब्राऊन कलरचा भाग आहे तो सुद्धा आपला वाया जाणार नाही. आपण त्याला ब्रेड क्रम्स बनवणार आहोत किंवा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत म्हणू शकताय. याच्याने काय होतं, वरनं कोट करून घेतलं की याला मस्त असं क्रंचीपणा येतो किंवा क्रिस्पीपणा येतो. जो वरचा ब्राऊन कलरचा ब्रेड आहे तो सुद्धा आपण मी इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर सगळेच असे ब्राऊन कलरचा जो भाग आहे सगळ्याच ब्रेडचे एकदाच वाटून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकताय मी इथं कापून घेऊन आता याला सुद्धा वाटून घेणार आहे. ब्रेड क्रम्स बाहेरून आणायची गरज नाही, तर घरातल्या घरात सुद्धा बनवू शकताय. एका प्लेटीमध्ये आता मी काढून घेत आहे. आता बघा इथं एक पोळपाटाने लाटणं घेतलेलं आहे. ब्रेडची स्लाइस आता खाली ठेवायची आणि असं प्रेस करून आपल्याला जोर देऊन थोडंसं लाटून घ्यायचं आहे. याच्याने काय होतं, पाण्यात जेव्हा डीप करतो आपण ब्रेड तेव्हा असं फाटत वगैरे नाही. तर बघू शकताय अशाच पद्धतीने करा. न आवर्जून सांगते हे टिप्स करायला किंवा हे स्टेप्स करायला. तर बघू शकताय मी असं सगळेच ब्रेड लाटून घेत आहे. ब्रेड लाटून झाले की एक स्लरी तयार करायची आहे आपल्याला किंवा एक मिश्रण तयार करायचं आहे म्हणू शकताय. आता याच्यामध्ये एक बाउल घेतलेला आहे मी इथं स्टीलचा, त्याच्यामध्ये 2 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे. कॉर्नफ्लोअर नसेल, मैदा असेल तर मैदाच यूज करू शकता. 4 चमचे थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. नुसतं कॉर्नफ्लोअर पण घेऊ शकताय, नुसतं मैदा पण घेऊ शकताय. तर आता इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता याला पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे ब्रेड रोल्स याच्यामध्ये बनवल्याच्या नंतर याच्यामध्ये डीप करूनच आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेणार आहोत. तर बघू शकताय गाठी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर आता इथं ब्रेड लाटून तयार आहेत, ब्रेड क्रम्स बनवून तयार आहेत, आपली भाजीसुद्धा थंड झालेली आहे, स्लरी बनवून झालेली आहे. तर आता इथं बघू शकताय मुटके बनवून घेत आहे. म्हणजे एक चमचा घ्यायचा, चमच्याचा माप ठेवायचा आणि असं हातावर असे मुटके बनवून घ्यायचे आहेत भाजीचे, जे आतली स्टफिंग बनवून घ्यायचे आहे आपल्याला किंवा भरून घेण्यासाठी सोपी जाते असे बनवून ठेवायचे आहेत. तर बघू शकताय अशाच पद्धतीने सगळेच मी मुटके बनवून घेत आहे. थोडेसे छोटे छोटेच बनवत आहे, आवडीप्रमाणे मोठे बनवू शकताय, पण ब्रेड छोटे आहेत माझे म्हणून मी छोटेच बनवून घेत आहे. ब्रेडवर अवलंबून आहे की कितपत मोठे करायचे ते. तर बघू शकताय अशाच पद्धतीने आता आपल्याला बनवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. आता बघू शकता इथं मी स्लरी केलेली आहे, त्याला ढवळून घ्यायचं आहे सतत. असं प्रत्येक वेळेस जेव्हा ब्रेड रोल याच्यामध्ये डीप करतो तेव्हा याला ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे खाली असं पीठ जातं आणि वरती पाणी राहतं म्हणून याला ढवळून घ्यायचं आहे. ब्रेडचा तुकडा घ्यायचा आणि पाण्यात डीप करायचं किंवा बुडवून घ्यायचं आणि पाणी पिळून काढायचं हातानं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि बघू शकताय अशा पद्धतीने याला चिमटीत बसेल इतकं असं ब्रेड आपल्याला एकदम असं एकजीव करून घ्यायचं आहे किंवा चिपकावून घ्यायचं आहे एकमेकांना. तर असं राहिलं नाही पाहिजे कुठं उघडं. तर बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याच पद्धतीने आता तुम्हाला बनवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय मस्त असं आता बनवून झालं की मग याला पिठामध्ये डीप करून घेण्याच्या अगोदर एक हे ढवळून घ्यायचं आहे मिश्रण आणि आता याच्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर आता हे असंच उचलायचं आणि त्या ब्रेड क्रम्समध्ये टाकायचं आहे. तर बघू शकताय अशाच पद्धतीने नक्की बनवा, मुलांना खूप आवडेल. तर याला असं घोळून घ्यायचं आहे, ब्रेड क्रम्स याला सगळे लागले पाहिजेत असं, तर कोट करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर अशाच पद्धतीने सगळेच ब्रेड रोल्स बनवून घेणार आहे मी. आता परत एक दाखवते. ब्रेड आता बुडवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि पाणी त्याचं दोन्ही हाताने पिळून काढायचं आहे, स्टफिंग आतमध्ये भरायचं आहे आणि आता ह्याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे उघडं राहिलं नाही पाहिजे. आधी पिठात डीप करून घ्यायचं, मग ब्रेड क्रम्समध्ये डीप करायचं आणि मग प्लेटीत ठेवायचं. सगळेच आता बनवून तयार आहेत. मी थोडेच केले बनवले होते अगोदर आणि नंतर गरम गरम तळलात तरी चालेल. तर आता इथं गरम तेल करून घ्यायचं आहे. तर मीडियम गरम करून तेल घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यात सगळेच हे ब्रेड रोल्स सोडून द्यायचे आहेत. बघू शकताय आता ब्राऊन कलर होईपर्यंत याला उलटपुलट करून तळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, जास्त हाय केलेली नाही, मीडियम ठेवायची आहे. तर बघू शकताय मस्त असं उलटपुलट करत करत याला तळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. एक 2 ते 3 मिनटंच लागतं, जास्त वेळ लागत नाही याला तळायला. तुम्ही सॉससोबत वगैरे खाऊ शकताय हे आणि डब्याला वगैरे देऊ शकताय. मस्त असं चटपटीत नाश्ता आपला रेडी आहे म्हणू शकताय. तळून झालेले आहेत, ब्राऊन कलर आलेला आहे, अप्रतिम नाश्ता तयार आहे ब्रेड रोल्स म्हणू शकताय याला. तर बघू शकताय मस्त असं चटपटीत आपले ब्रेड रोल्स रेडी आहेत. माझा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.